Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
तापमान 35 अंशावर, थंडी ओसरली, उकाडा वाढला, उन्हाळ्याची चाहूल. सोलापुरात किमान तापमानात झाली वाढ. मागील 2 ते 3 दिवसांपासून सोलापूरच्या तापमानात सातत्याने बदल होत आहे. कमाल व किमान तापमानात वाढ झाली असून थंडी ओसरल्याचे जाणवत आहे. गेल्या आठवड्यात असलेल्या कडाक्याच्या थंडीनंतर वाढलेला उन्हाचा ताप असह्य होत आहे. दरम्यान दुपारच्या वेळेत उकाडा वाढल्याने सोलापूरकर हैराण झाले आहेत. दरम्यान हवामान खात्याने दिलेल्या इशाऱ्यानुसार 10 फेब्रुवारी ते 13 फेब्रुवारी दरम्यान राज्याच्या पश्चिम महाराष्ट्रासह विदर्भ विभागात हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. इतरत्र राज्यात पावसाची शक्यता नाही असा अंदाज वर्तविला आहे. सध्या सायंकाळनंतर हवेत गारवा जाणवत आहे. थंडीत घट झाल्याचे पाहावयास मिळत आहे. सोलापूरचे कमाल तापमान 35 अंश सेल्सिअसवर गेले आहे. रात्रीच्या किमान तापमानातही वाढ होत असल्याने थंडी कमी झाली आहे. अरबी समुद्रावरून होत असलेल्या बाष्पाच्या पुरवठ्यामुळे कधीकधी ढगाळ हवामान होत असल्याचे हवामान विभागाने सांगितले.